Jammu काश्मीरमधील पहलगाममध्ये जिहादी दहशतवाद्यांनी हिंदू भाविकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सोलापूर येथील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी जमून पाकिस्तानच्या झेंड्याची अंत्ययात्रा काढली. घोषणा देत, प्रचंड आक्रोश करत आणि पाकिस्तान विरोधातील संताप व्यक्त करत त्यांनी आपल्या राष्ट्रप्रेमाचा प्रत्यय दिला. शिवसैनिकांच्या हाती होते संतप फलक, नक्शेवरून नाम मिटा दो पापी पाकिस्तान का, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रस्तान. चपलाचा हार घातलेला पाकिस्तानचा झेंडा देखील या निषेधाचा भाग होता. यावेळी शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे यांनी जोरदार भाषण करत सरकारला इशारा दिला. धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या या दहशतवाद्यांना आता सहन केलं जाणार नाही. भारताने कठोर पाऊल उचलून पाकिस्तानात घुसून त्यांना संपवायलाच हवं. त्यांनी हेही म्हटलं की, आगामी बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडलेला हा हल्ला राजकीय हेतूने प्रेरित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेनेने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत पाकिस्तानच्या झेंड्याने गुंडाळलेली तिरडी घेऊन अंत्ययात्रा काढली आणि अखेर त्या झेंड्याचे दहन करत पाकिस्तानच्या भ्याड कारवायांचा जाहीर निषेध नोंदवला. Bureau report, news R T R.